आपण प्रार्थना करूया. पवित्र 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 थोर सैन्याच्या यहोवा देवा, आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. आजचा दिवस, हा क्षण तू आमच्या आयुष्याला जोडला आणि ह्या जगात प्रतिदिनी तुझी कृपा नवीन होते, म्हणून मी तुझे आभार मानते. जीसस इंडिया टीव्हीद्वारे जे वचनाचं माध्यम आहे, कारण आकाश पृथ्वी नाही तसं होईल, पण तुझं वचन नाही तसं होणारच नाही. तुझं वचन आमच्या पावलाकरता दिवा आणि मार्गावर प्रकाश आहे. त्या प्रकाशात चालण्यासाठी तुझ्या कृपेची आम्हाला गरज आहे. प्रभू, मी पापी आहे, मजवर दया कर. तुझ्या पवित्र रक्ताने धुवून नव्याने माझी उभारणी कर. तुझं वचन सांगण्यासाठी पवित्र आत्म्या करवी मला सहाय्य कर. तुझ्या शब्दाचं सामर्थ्य जगाचं परिवर्तन होणारं ठरू दे. खरा सत्य YESHU कळू दे, कारण तूच तारणारा परमेश्वर आहे, पापाची क्षमा करणारा परमेश्वर आहे. तू एकच जिवंत देव आहे. तुझ्याद्वारे आल्या वाचून कोणालाही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही. ते तारण वचनाद्वारे मिळू दे, सुटका पापापासून मिळू दे आणि स्वर्गाचं राज्याचे लेकरं होण्याचा सन्मान प्रत्येकास प्राप्त होऊ दे. सगळं गौरव देत नासरेथकर येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून स्वर्गीय पित्या तू ऐक, आमेन. प्रभूच्या नावाला स्तुती असो. आपण प्रभूच्या वचनाकडे जाणार आहोत. मत्तयकृत शुभवर्तमान याचा 5वा अध्याय आहे आणि 14 पासून 16 वचनं आपण पाहणार आहोत. मत्तयकृत शुभवर्तमान याचा 5वा अध्याय आहे आणि 13 पासून आपण पाहूया. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणा गेला तर तो खारटपणा त्याला कशाने आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसाच्या पायाखाली तुडविले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. तुम्ही जगाचा प्रकाश आहात. डोंगरावर वसलेले नगर लपू शकत नाही. दिवा लावून मापाखाली ठेवीत नसतात, दिवठणीवर ठेवतात, म्हणून तो आपल्या घरातल्या सर्वांना प्रकाश देतो. त्याप्रमाणे तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करावे. प्रभूच्या नावाला स्तुती असो की देवाने त्याची इच्छा मानवाला प्रगट केली. किती भाग्यवान आम्ही लोक आहोत की देव त्याची इच्छा मानवाला प्रगट करतो. त्याने कुठल्या देवदूताला असं म्हटलं नाही की तू उजवीकडे बस, पण मनुष्यासाठी त्याने मार्ग मोकळे केलेले आहेत. मनुष्यासाठी जगाचा प्रकाश आहे आणि तो आम्हाला सांगते, तुम्ही जगाचे प्रकाश आहात.
आणि मग जो दिवा आहे तो मापाखाली दडवावा ही देवाची मुळीच इच्छा नाही. तो उंच ठिकाणी असावा, अंधारात तो प्रकाशणारा असावा, अंधकारात बसलेल्यांना मोठा प्रकाश असावा. आणि म्हणून योहान 8 मध्ये प्रभू YESHU सांगतो, मी जगाचा प्रकाश आहे. पण मत्तयमध्ये तो आम्हाला तुम्ही जगाचा प्रकाश आहात. किती सुंदर देणगी प्रभूने आपल्याला दिलेली आहे की आम्हाला त्याने जगाचा प्रकाश म्हटलेला आहे. कशासाठी देवाने आपल्याला जगाचा प्रकाश म्हटलेला आहे? का बरं त्याची महान योजना ह्या पापी मानवासाठी असावी, जो पापात होता, जो शापात होता, जो नरकाच्या वाटेवर होता, ज्याच्याकडं कुठलंच काही चांगलं साधन नव्हतं, ज्याला स्वतःलाच जीवन नव्हतं, अशा माणसाला परमेश्वराने 2000 वर्षापूर्वी शोधून काढलं. योहान 16 मध्ये देवाचं वचन सांगतं, तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हाला निवडलेलं आहे. यासाठी आम्ही देवाचं कार्य करावं. आम्ही सापडेपर्यंत देवाने आमचा शोध केलेला आहे. आणि जर शोध केलेला आहे तर तो देव आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. जर तो पुत्र कन्या म्हणतो तर तो आम्हाला आशीर्वाद द्यायला तयार आहे. आणि त्या देवाने तुम्हाला मला जगाचं प्रकाश करून ठेवलेलं आहे. आणि जगाचा प्रकाश होणं ही काही साधी गोष्ट नाही. ही काय घरातली मेणबत्ती नाहीये की वारा आला आणि विझून गेलं. तर जगाचा प्रकाश, बापरे, सगळे इन्व्हर्टर बंद होतील, सगळे लाईट बंद होतील, पण तुमचा माझा प्रकाश हा प्रकाशणारा प्रकाश आहे, जगाला तारण देणारा प्रकाश आहे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा मार्ग आहे. कारण कित्येकांना सत्य माहीत नाहीये. सत्याच्या शोधात लांब लांब ठिकाणी लोक गेलेले आहेत, सत्य शोधत आहे. कुणी बैरागी झालंय, कुणी साधू झालेला आहे, कुणी जगाचं सगळं सोडलेलं आहे, कुणी झाडाखाली बसलंय, कुणी डोंगराखाली बसलंय, ते सत्याचा शोध करत आहे. पण YESHU म्हणतो, मी आलो तर तुम्हाला जीवन द्यायला आलो. त्याने आम्हाला प्रकाशित केलेलं आहे, आमच्या पापावर त्याने पांघरून घातलेलं आहे, आम्हाला प्रकाशाचं पुत्र त्याने म्हटलेलं आहे. उत्पत्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जलाशयावर देवाचा आत्मा तळपत होता.
आणि देवाचा आत्मा तळपत होता, निबिड अंधकार होता. देवाचा आत्मा शोध घेत होता, कुठं जाऊ कुठं जाऊ. आणि त्या मनुष्यासाठी त्याने ठरवलं की या मनुष्यामध्ये मला प्रकाश ओतण्याची गरज आहे. देव बोलला प्रकाश हो आणि प्रकाश झालेला आहे. उत्पत्तीचा पहिला अध्याय दुसऱ्या तिसऱ्या वचनात देव बोलला प्रकाश हो आणि प्रकाश झालेला आहे. परत आपल्याला उत्पत्तीमध्ये 6-7 वचनामध्ये पाहायला मिळतं, देवाने जगाला प्रकाश देण्यासाठी मोठ्या ज्योती आकाशात ठेवल्या आणि त्या सूर्य, चंद्र, तारे, नक्षत्र आहे. प्रियांनो, दोन वेळा प्रकाश आहे. एक प्रकाश देवाचा आहे. या जगातल्या प्रकाशाने तुम्ही इतरांना प्रकाशित करू शकत नाही आणि स्वतःही प्रकाशित होऊ शकत नाही. जोपर्यंत प्रभू YESHU तुमच्या जीवनात येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचा प्रकाश होऊ शकत नाही. आणि देवाची इच्छा आहे की तुमचा उजेड असा पडावा की लोकांनी ते काम पाहावं आणि स्वर्गातील पित्याचं गौरव करावं. तुमचं माझं गौरव करायची काही गरज नाही, कारण रक्त प्रभू येशूनं सांडलंय. पापाची क्षमा प्रभू येशूनं केली. मरणातून उठलेला एकच देव आहे आणि त्याचं नाव प्रभू YESHU आहे. पापाची मरणाची नांगी त्याने मोडून टाकलेली आहे आणि तो देव वच तुम्हाला मला बक्षीस देऊ शकतो. आणि त्याने आम्हाला म्हटलंय, तुम्ही जगाचे प्रकाश आहात. देवापासून येणारा प्रकाश त्याने आमच्यामध्ये टाकलाय आणि ज्याला प्रकाश मिळालाय तो अंधकाराची कर्मे करत नाही. मग आम्ही नेमकं करायचं काय, आम्ही कसं वागावं ही देवाची इच्छा आहे. आपण वचनातून पाहू. इफिसकराचं पत्र याचा चौथा अध्याय आहे. आणि मग आम्ही कसं वागावं, जर आम्ही प्रकाशाचे आहोत तर आम्ही कसं वागावं. इफिसकरास पत्र चौथा अध्याय आहे आणि 25 ते 32 वचन देवाच्या वचनातून आपण पाहूया. म्हणून लबाडी सोडून देऊन तुम्ही प्रत्येक जण आपापल्या शेजाऱ्याबरोबर खरे बोला, कारण आपण एकमेकाचे अवयव आहोत.
तुम्ही रागवा परंतु पाप करू नका. तुम्ही रागात असताना सूर्य मावळू नये आणि सैतानाला वाव देऊ नका. चोरी करणाऱ्याने पुन्हा चोरी करू नये, तर त्यापेक्षा गरजवंताला द्यावयास आपल्या जवळ काही असावे, म्हणून जे चांगले ते आपल्या हातांनी करून उद्योग करीत राहावे. तुमच्या मुखातून कसलेच कुचके भाषण न निघो, पण गरजेप्रमाणे उन्नती करता जे चांगले तेच मात्र निघो, यासाठी की तेनेकडून ऐकणाऱ्यांना कृपादान प्राप्त व्हावे. देवाच्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका. खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या दिवसापर्यंत तुम्ही त्या आत्म्याच्या योगे मुद्रित झाला आहात. सर्व प्रकारचं कडूपण, संताप, क्रोध, गलबला व निंदा ही अवघ्या दुष्टपणासह तुम्हापासून दूर करण्यात येवो. आणि तुम्ही एकमेकाबरोबर उपकारी व कनवाळू व्हा, जशी देवाने ख्रिस्ताच्या ठाई तुम्हाला क्षमा केली आहे तशी तुम्ही एकमेकाला क्षमा करा. देवाची इच्छा आहे की लबाडी सोडून द्या, एकमेकाशी खोटं बोलू नका, सूर्य मावळायच्या आत एकमेकाला क्षमा करा, रागवा परंतु पाप करू नका, कृपेने वागा, कनवाळूपणा ठेवा, पवित्र आत्म्याला खिन्न करू नका. गरजेपुरतंच बोला, फार बोलायचंच झालं तर त्याच्या आत्म्याची उन्नती कशी होईल त्याकडं लक्ष द्या. कारण प्रभूच्या येण्यापर्यंत पवित्र आत्म्या करवी आम्ही खंडणी प्राप्त होऊन मुद्रित केलेले आहोत. आम्ही प्रकाशाचे पुत्र आहोत. एकमेकाला क्षमा करावी ही देवाची इच्छा आहे. आणि अशा रीतीने जर मी म्हणते मी ख्रिस्ताच्या प्रकाशात चालते तर ही पाप माझ्या पकडून होऊ नये, ही देवाची इच्छा आहे. नुसतं प्रकाश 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 म्हणून चालणार नाही, तर तो वधस्तंभ घेऊन चालणं गरजेचं आहे. लीन व्हा, नम्र व्हा, देवाची उत्तम ग्रहणीय इच्छा काय आहे ते जाणून घ्या. या जगाबरोबर चालू नका. जग पापात चाललंय, मग मी ख्रिस्ताबरोबर पण चालतो आणि मी पापाचा पण वाटेकरी आहे, तर माझ्या ठाई ख्रिस्ताचा प्रकाश मुळीच नाही. कारण प्रकाशात अंधकाराची कर्मे ठार मारली जातात आणि अंधकाराची कर्मे जी आहे ती भयंकर आहे, तिची भयंकर आहे. इफिस 6 मध्ये प्रकाशापासून मिळणारं बक्षीस आपण पाहणार आहोत. इफिसकरांस पत्र याचा 5वा अध्याय आहे आणि 6व्या वचनापासून देवाचं वचन सांगतं, पोकळ भाषणाने कोणी तुम्हाला फसू नये, कारण अशा गोष्टीमुळे आज्ञा मोडणाऱ्या लोकावर देवाचा कोप होतो. म्हणून तुम्ही त्याचे भागीदार होऊ नका, कारण पूर्वी तुम्ही अंधकार होता, पण आता तुम्ही प्रभूमध्ये प्रकाश असे झाल्या. प्रकाशाच्या प्रजेसारखे चाला, कारण प्रकाशाचे फळ सर्व प्रकारचे चांगुलपण, नीतिमत्व, सत्यता ह्यात दिसून येते. प्रभूला काय संतोषकारक आहे हे पारखून घेत जा. अंधाराच्या निष्फळ कर्माचे भागीदार होऊ नका, तर त्याचा उलट निषेध करा, कारण त्या लोकांच्या हातून जी कर्मे गुप्तपणे होतात त्याचा उच्चार करणे देखील लज्जास्पद आहे. सर्व निषेधलेल्या गोष्टी उजेडाकडून उजेड होतात, कारण जे काही उघड आहे ते प्रकाश आहे. म्हणून तो म्हणतो, हे निद्रिस्ता जागा हो, मेलेल्यातून उठ, म्हणजे ख्रिस्ताचा प्रकाश तुझ्यावर पडेल. म्हणून अज्ञानासारखे नव्हे तर ज्ञानासारखे सभोवार नजर ठेवून जपून चाला, वेळेचा सदुपयोग करा, कारण दिवस वाईट आहे. म्हणून तुम्ही मूर्खासारखे होऊ नका, तर प्रभूची इच्छा काय आहे ते समजून घ्या. द्राक्षारसाने मस्त होऊ नका, द्राक्षारसात बेतालपणा आहे, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा. स्तोत्रे, गीते, आध्यात्मिक प्रबंध ही एकमेकांना म्हणून दाखवा. आपल्या अंतःकरणात प्रभूला गायन वादन करा. जर मी प्रकाशाची आहे, जर देवाने मला प्रकाशित केलेलं आहे, तर अंधकाराची कर्मे टाकून देण्याची गरज आहे. दारूबाजी आहे, रंगेलपणा आहे, व्यभिचार आहे, अशुद्धपणा आहे, कामातूरपणा आहे, तो देवाला पसंत नाही. देवाची पवित्र प्रजा म्हणून जर चालायचं असेल तर अंधकाराच्या कर्माची भागीदारी करणे देवाला आवडणार नाही. आणि प्रकाशाचं फळ म्हणजे नीतिमत्व आहे, चांगुलपण आहे. देवाचा प्रकाश आम्ही बोलल्यावर खरोखर लोक म्हणतात आम्हाला बरं वाटलं. का बरं, असं काय आहे? आम्ही जो आहोत आम्ही प्रार्थना करतो आणि आम्ही म्हणतो प्रभू तुझ्या प्रकाशात चालव. आणि तो प्रकाश जो आहे तो अंधकाराची कर्मे मारून टाकतो. निद्रिस्त जर आम्ही असू, आम्ही झोपेत असू, तर आज उठण्याची गरज आहे. कारण देवाचं वचन सांगतं, अरे निद्रिस्ता जागा हो, मेलेल्यामधून उठ, म्हणजे ख्रिस्ताचा प्रकाश तुझ्यावर पडेल. ख्रिस्ताचा प्रकाश जर आमच्यावर पडायचा असेल, आमची कामं जर चांगली व्हायची असतील, तर देवाला आमच्या हृदयात घेण्याची गरज आहे. आमचा जुना देह स्वभाव मारून टाकण्याची गरज आहे. दिवस फार वाईट आहेत असं देवाचं वचन सांगत आहे. मग आम्ही कसे जगणार आहोत? या जगाला आम्ही प्रकाश कसा दाखवणार आहोत? मला जर प्रभू म्हणतो की तुम्ही जगाचा प्रकाश आहात, आणि तो प्रकाश माझा नेमका कुठं आहे? माझ्या तरी घरात प्रकाश आहे का? माझ्या घरात पापाची भागीदारी आहे का? तर मला देवाचं काम करता येणार नाही. देवाचा प्रकाश निबिड अंधकार काढून टाकतो. अंधकारातल्या गुप्त गोष्टी तो प्रगट करतो आणि तो म्हणतो मीच खरा प्रकाश आहे. जर आम्हाला पापातून सुटका पाहिजे असेल ना प्रियांनो, तर प्रभू YESHU कडे येण्याची गरज आहे. खरा प्रकाशात येण्याची गरज आहे. आपण फक्त आठवड्यात चर्चला येऊ आणि आठवडाभर तो आपल्यावर किती उपकार करतो हे विसरून जाऊ, तर ते शक्य नाही. देवाच्या वचनाच्या लोकांमध्ये या, विश्वासणाऱ्याची सहभागिता घ्या. जसे संदेष्टे होते, प्रेषित होते, ते दररोज संध्याकाळी एकत्र जमत, वचनाची भाकर मोडत, ते एकत्रित प्रार्थना करत. मग तुम्हाला मला जर प्रकाश ठेवायचा आहे तर त्या सैतानाची कर्मे ठार मारण्यासाठी विश्वासणाऱ्याच्या प्रार्थनेची गरज आहे. पवित्र आत्म्याने भरण्याची गरज आहे. वचन वाचण्याची गरज आहे. वचनाचं मनन करण्याची गरज आहे. प्रभूचं वचन काय बोलतं आणि ते समजलं नाही तर तुम्ही भेटा पाळकांना, संदेष्टे सुवार्तिकाला भेटा की हे वचन माझ्याशी काय बोलतं मला समजत नाहीये. कारण निद्रिस्ता जागा हो तर मेलेल्यातून उठू शकू आणि मग ख्रिस्ताचा प्रकाश पडणार आहे. देव आम्हाला सार्वकालिक दीप म्हणतो. देवाची इच्छा आहे की जगाला आम्ही प्रकाशित करणारं असावं, पण माझं जीवन देवाला आवडणारं आहे का? मी त्याच्या आज्ञा पाळत आहे का? पूर्ण मनानं, पूर्ण जीवानं, पूर्ण बुद्धीनं, पूर्ण शक्तीनं मी देवावर प्रीती करत आहे का? मी लबाडी सोडून दिली आहे का? माझा जुना स्वभाव बदललेला आहे का? ख्रिस्ताला मी परिधान केलंय, मग जुना स्वभाव माझ्यात वसत आहे का?
शेजाऱ्याबरोबर खरं बोलायचंय, एकमेकाबरोबर प्रेम करायचंय, तारणाचा गोड अनुभव जगाला सांगायचा आहे, पण ते तारण प्रतिदिनी मी जाहीर करतोय का? देव आमच्याकडे बघत आहे, याला प्रकाश दिलाय. देवाला दुःख तर नाही होत ना? देवाला दुःख होतंय का आम्हाला प्रकाश दिल्याबद्दल? देवाला जर आनंद होत असेल तर तुम्ही आणि मी कितीतरी भाग्यवान लोक आहोत की ख्रिस्ताचा प्रकाशच आम्हाला देऊन टाकलेला आहे आणि तो देव आमच्या हृदयात राज्य करत आहे. वेळेचा सदुपयोग करण्याची गरज आहे. वेळ फुकट वाया घालवू नका, कुणाची निंदा चहाडी करत बसू नका, एकमेकाचा अपमान करू नका, सहनशीलता करा, बंधू प्रीतीवर प्रेम करा. देवाची इच्छा आहे कुणाही आत्म्याचा नाश होऊ नये. आणि मग जर प्रकाश आहोत तर प्रकाशात चालावं ही देवाची इच्छा आहे. आणि यशयाचा ग्रंथ जो आशीर्वाद आपल्याला देवाने दिलेला आहे, यशया याचा 60वा अध्याय आहे आणि मग 19 पासून 22 पर्यंत मी वाचते. यापुढे दिवसा प्रकाश देण्यास तुला सूर्याची, चांदण्यासाठी तुला चंद्राची गरज लागणार नाही, कारण परमेश्वर तुझा सर्वकालिक दीप होईल, तुझा देव तुझे तेज होईल. तुझ्या सूर्याचा यापुढे अस्त होणार नाही, तुझा चंद्र निस्तेज होणार नाही, कारण परमेश्वर तुझा सार्वकालिक दीप होईल. तुझे शोकाचे दिवस संपले आहेत, तुझे सर्व लोक धार्मिक होतील, ते भूमीचे वतन सर्व काळ भोगतील. माझे गौरव व्हावे म्हणून ते माझे लाविलेले रोप होतील, ते माझ्या हातची कारागिरी होतील. जो सर्वात लहान त्याचे सहस्त्र होईल, जो क्षुद्र त्याचे बलाढ्य राष्ट्र होईल. मी परमेश्वर योग्य समयी त्वरित घडवून आणीन. जर देवाच्या प्रकाशात तुम्ही आहे तर तो देव म्हणतो की सूर्य चंद्राची गरज नाहीये, ख्रिस्त माझ्यामध्ये असण्याची गरज आहे. आणि त्या ख्रिस्ताद्वारे मी तर प्रकाशित होईल, पण माझ्या बरोबर असणारे सुद्धा प्रकाशित होणार आहे. सूर्याची आणि चंद्राची गरज भासणार नाही आणि देवच आमच्या चेहऱ्यावर तेज देणार आहे. Praise the Lord. इथं मग कुठं ब्युटी पार्लरला जायची गरज नाहीये, देव त्याचं तेज आमच्या चेहऱ्यावर टाकणार आहे. आणि फार सुंदर आशीर्वाद देव देत आहे की तुझा सूर्याचा यापुढे अस्त होणार नाही, तुझा चंद्र निस्तेज होणार नाही, कारण परमेश्वर तुझा सार्वकालिक दीप होईल. तुझे शोकाचे दिवस संपले आहेत. Praise the Lord. आज आम्ही दुःखी आहोत, आम्ही कष्टी आहोत, आम्ही रडत आहोत, आम्ही कणत आहोत. आमच्या मुलांना आशीर्वाद नाही, आमच्या कुटुंबाला आशीर्वाद नाही. कारण देव म्हणतो शेतीपोतीत तू धन्य होशील, तुझं घर आशीर्वादित होईल, तुझे मुलं आशीर्वादित होईल, पुच्छ नाही तर मस्तक होईल. पण हे का नाहीये? कारण देवाचा प्रकाश आमच्यापासून दूर गेलेला आहे. आज देव म्हणत आहे की मी तुला सार्वकालिक दीप होईल, तुझे शोकाचे दिवस संपलेले आहेत. आता आम्हाला रडायचं नाही, आम्हाला कणायचं नाही, कारण मरण नाही, दुःख नाही, कष्ट नाही, पहिलं ते होऊन गेलं. सर्व काही देव आशीर्वादित करत आहे. पुष्कळ जणी भेटतात आणि ते सांगतात, माझ्या घरात शांती नाही, माझी मुलं माझं ऐकत नाही, माझा पती ऐकत नाही, मुलं चर्चला जात नाही, पती चर्चला जात नाही, ती स्त्री रडत आहे, कणत आहे. पहा, आज देव सांगत आहे, तुझ्या घरात मी प्रकाश पाठवलेला आहे, तुला मी प्रकाशित केला आहे, यापुढं अंधकाराची सत्ता राहणार नाही, तुझ्या घरात आजार रोग राहणार नाही, तुझं तेल मीठ पीठ पैसा देव आशीर्वादित करत आहे. आणि तो देव म्हणत आहे, तुझे शोकाचे दिवस संपलेले आहे. पण केव्हा? जेव्हा आपण येशूच्या प्रकाशाने प्रकाशित होऊ तेव्हाच आमचे लोक धार्मिक होतील. आता ते येत नसतील चर्चला, आता ते वर्षातून एकदा येतात की नाही मला माहिती नाही. स्त्रिया रडत आहे, स्त्रिया कणत आहे. जे आपले धार्मिक सण आहे तेव्हा व्यसन वासनेत आपली मुलं अडकलेली आहेत, त्यांना आठवण सुद्धा नाही देवाचं वचन काय सांगतं. ते सांगतंय, अरे निद्रिस्ता जागा हो, मेलेल्यातून उठ, म्हणजे ख्रिस्ताचा प्रकाश तुझवर पडेल. ख्रिस्ताचा प्रकाश आमच्यावर पडायला तयार आहे, पण देवाजवळ येण्याची गरज आहे हो. देवाजवळ आल्याशिवाय कसं काय? एकदा प्रभू YESHU आलाय 2000 वर्षापूर्वी, तुमच्या माझ्या पापासाठी तो मरण पावलेला आहे. पापाचा शापाचा भार त्यांनी वाहिलेला आहे.
खिळे त्यांनी सहन केलेले आहेत, काट्यांचा मुकुट त्यांनी सहन केलेला आहे, पवित्र हृदय त्याचं चिरलं गेलेलं आहे आणि त्याने आपल्यासाठी त्याचं स्वतःचं शरीर देऊन टाकलेलं आहे. मरणातून विजयी होऊन गौरवी ख्रिस्त स्वर्गात पित्याच्या उजवीकडे बसलेला आहे. पण त्याने आम्हाला आता अंधकारातून काढून प्रकाशाची प्रजा केलेली असताना अंधकाराची भागीदारी केलेलं त्याला आवडणार नाही. देवाची इच्छा आहे प्रकाशानं प्रकाशित व्हा, तुमचा उजेड लोकांपुढे असा पडू द्या की त्याने तुमची चांगली कामे पाहून स्वर्गातील पित्याचं गौरव करावं. देवाची उत्तम ग्रहणीय इच्छा जाणून घ्या. प्रकाश आहे, मग मी प्रकाश घेऊन जाते का कमीच रडत गागत जाते बाहेर? मी जर प्रकाशाचं आहे, मग जो देवाचं वचन आहे, स्तोत्र 27 सांगतं, परमेश्वर माझा प्रकाश व तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कोणाचं भय बाळगू? प्रकाश आहे तर तारण आहे प्रियांनो, प्रकाश आहे तर आम्हाला शक्ती आहे प्रियांनो. आणि तो देव त्या ठिकाणी वचनाद्वारे आपल्याला सांगतो, एक राजा आहे आणि तो म्हणत आहे की मी परमेश्वराकडे एक वरदान मागितलं, मी त्याच्या प्राप्तीसाठी झटेन, त्याच्या मंदिरी माझी वस्ती व्हावी, त्याचं मनोरूप मी नित्य पाहत राहावं. आणि मग तो देव आशीर्वाद देतो. खंबीर हो, हिम्मत धर, परमेश्वराचीच प्रतीक्षा कर. आज तुम्हाला येशूचा प्रकाश हवा असेल तर आज प्रभू YESHU तुम्हाला प्रकाश द्यायला तयार आहे, पण त्याचं वचन जर तुम्ही घ्याल तरच तुम्हाला प्रकाश प्राप्त होणार आहे. कारण स्तोत्र 119 105 सांगतं, तुझं वचन माझ्या पावला करता दिवा आणि मार्गावर प्रकाश आहे. एकदा का YESHU बरोबर चालला ना, तुम्ही पडणार पण नाही, तुम्हाला ठेच पण नाही लागणार. तर जो ठेच लागतोय ना त्याला तुम्ही हात द्याल आणि म्हणाल, अरे बांधवा, त्या पापात जाऊ नकोस, बघ येशूचं वचन माझ्याकडे आहे, तो माझा सार्वकालिक दीप आहे, तो माझं तेज आहे, तो मला आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे. सूर्याच्या प्रकाशात आपल्याला मिळतं, सुंदर पीक येतं नाही का? आणि मग ते पीक रोगापासून मुक्त करणारं असतं. आज ख्रिस्ताचा प्रकाश पडायचा असेल, तुम्हाला निरोगी व्हायचं असेल, येशूच्या राज्यात तुम्हाला प्रवेश करायचा असेल, ह्या जगाच्या पापातून नरकातून सुटका पाहिजे असेल, तर प्रभू YESHU हाक मारून म्हणत आहे, माझ्या मुला, माझ्या मुली, माझी मंडळी, मी तुला प्रकाश केलेला आहे, तू प्रकाश घे. त्या प्रकाशात तू त्या दिव्यात पवित्र आत्म्याकरवी तेल टाक आणि जगाला सांग, YESHU हाच प्रकाश आहे. देवबाप करो आणि ह्या वचनाद्वारे तो आम्हाला आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वरा, हे वचनाद्वारे जो प्रकाश दिलाय तो प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ दे. अंधकाराची सत्ता, दुष्टाची सत्ता, नरकाच्या यातना येशूच्या नावात निघून जाऊ दे आणि तुझ्या प्रकाशांना त्यांना सामर्थ्य प्राप्त होऊ दे. ऐकणाऱ्या प्रत्येकाला आशीर्वादित कर. आम्हा सर्वांना तुझी कृपा दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून पित्या तू ऐक. आमेन.